अ माणसांनो, अ माणसांनो, अहो, वाड्यात कोण आहे का कुत्र मित्र? अरे बाप रे बाप, आजी काय आणलंय माझ्यासाठी?
ताक आणलंय, ताक.
ताक? अहो, हेच खरं खाणं आहे.
असं ना.
पूर्वी कशाची शाळा आणि कशाचं काय, तेव्हा त्यांनी शाळेत घालवलंय का? तेव्हा गुरांच्या पाठीमागं दिले दांड का हातात की जावा गुरांच्या मागं.
दळण पाणी, असं तांदूळ पाणी, सगळं काय साहित्य, बाजारात सगळं आणायचं म्हणल्यावर डोक्यानीच आणायला लागतं.
आता जर आपण एखादी गेलो, तुमच्यासारख्याला विचारलं, बाबा ते ही गाडी कोणची लावली, पाटी लावली, वाचा ना.
आता इथं तुम्ही एकटं राहता, इकडे एक अन दोनच घर आहेत. वाघा बेगाचं ब्या वाटत नाही हवे?
नाही.
ब्या नाही वाटत?
घरी शिरतोय गावात.
पाऊल टाकताय ना इतक्या गचपणात ना आम्हाला गुरजनावरं न्यायला लागतात, पाणी आणायला लागतंय. परत असं आजारी असलं तर इथून जाण्याची नीटवाणी सोय नाही आम्हाला.
मंडळी नमस्कार. आज या वाटसरूचा प्रवास एका वेगळ्या मार्गाने होणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःखाचा चढ उतार येत असतो. न थकता जो चालत राहतो तो खरा यशस्वी होतो. परंतु काही लोकांच्या नशिबात कायमचा दुःखाचा अंधार दाटलेला आहे. पारंपरिक शेतीला मागे टाकून तंत्रज्ञान कसं पुढं जात आहे याचं हे उत्तम चित्र. पुण्यावरून खडकवासला मार्गे पावे घाटात येऊन पोचलो आहे आता आपण. समोरच्या दोन डोंगराच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. हा किल्ला तोरणा आजही अगदी दिमाखात उभा आहे. नीट बघा, या डोंगराच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे, म्हणजे आजचा प्रवास हा लांबचा आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष होऊन गेलीत, परंतु आजही काही लोकांच्या दारात विजेचा प्रकाश पोचला नाही. अजूनही 5-5 किलोमीटर पायी प्रवास करावा लागतो आणि पिण्याच्या पाण्याचा विचारही करू शकत नाही.
समृद्धी हायवे गरजेचा आहे का सामान्य लोकांसाठी रस्ता, हे तुम्हीच ठरवा. आजही अशा धुळीतून मार्ग काढत जावं लागतं. मंडळी, या ठिकाणी आपला सुखाचा प्रवास संपलेला आहे. सुखाचा म्हणजे फक्त या ठिकाणापर्यंतच गाडी जाऊ शकते. इथून पुढचा जवळजवळ 4 ते 5 किलोमीटरचा प्रवास आपल्याला पायी करायचा आहे. त्या ठिकाणी डोंगराच्या कुशीमध्ये त्या लोकांची घरं आहेत. जो व्हाईट स्पॉट दिसतोय ना, हा या ठिकाणी तिथं त्यांची घरं आहेत. ती बहुतेक त्यांची वैरण म्हणजे पेंढा किंवा गुरांना लागणारा चारा आहे ना, तो चारा त्यांनी इथं साठवून ठेवलेला आहे. या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. पिढ्यानपिढ्या जंगलात कसे राहतात हे लोक? राजगड तालुक्यातील पाबे गावचे हे रहिवासी. 4-5 किलोमीटर चढाई केल्यामुळं चांगलीच दमछाक झाली होती. या लोकांना रोजची सवय असल्यामुळं ते अगदी सहज चालत होते. हाच फरक जाणवला शहरी आणि ग्रामीण जीवनशैलीतला आणि पौष्टिक आहारातला. मागं वळून पाहिल्यावर अंदाज आला की आपण किती वर चढाई करून आलेलो आहे. या ठिकाणी एक घर आहे आणि ह्या ठिकाणी एक 2-3 घरं आहेत. म्हणजे ह्या डोंगरात केवळ 4 घरांची वस्ती आहे. पूर्ण सुनसान जागा आहे आणि इकडं वरती गेल्यावर तुम्हाला कळणार पण नाही की आत घरं किंवा वस्ती आहे म्हणून. अवघड आहे. आज आपण म्हणतो भारतानं प्रगती केली, भारत महासत्ता होणार, 3G, 4G, 5G, आता 6G यायला बसलं आहे. पण ह्या लोकांना रोजची भाकरी आणि भाजी मिळत नाही आहे, हे वास्तव आहे. आपण वाट चुकलो की काय असा क्षणभर मनात विचार आला, पण एक छोटं मंदिर आणि विसाव्याची जागा पाहून अंदाज आला. मग पुढे गेल्यावर चुलीसाठी लागणाऱ्या गवऱ्यांची रास नजरेला पडली आणि मग खात्री पटली की जवळच मानवी वस्ती असणार. घनदाट जंगलात प्रवेश करायला अक्षरशः भीती वाटत होती. सोबत एक काठी घेतली आणि पुढचा प्रवास करायला निघालो. माणसांनो, वाड्यात कोण आहे का?
माणसांनो, वाड्यात कोण आहे का? हो माणसांनो, वाड्यात कोण आहे का? कुत्रं बित्र? कुत्रं नाही ना? आता चावू दे मला. एकतर मी पाहुणा आलोय, तर कुत्रं चावन मला. माणसं कुठंच घरातले आहेत का? आयला केवढं लांब तुमचं घर. दमलो, चालून चालून दमलो मी. अरे बाप रे बाप. अजे काय आले डोक्यावर?
पाणी.
पाणी?
हो.
वरती कुठं पाणी आहे?
तिथे वर आहे ना.
इथं माणसाला चालता येणार, तुम्ही डोक्यावर पाणी आणलंय हो.
मग काय करायचं आता, लागतंय ते आणलं पाहिजे ना.
अहो, मानलं पाहिजे बा तुम्हाला, आम्हाला ह्या वयात चालता येईना.
हा?
हा?
चालताय ना तुम्हाला?
हे बघ, घाम फुटला मला, खालून आलो ती, आणि डोक्यावर तू पातेलं आणलंय एवढं पाण्याचं.
काय एवढं?
हातात पिशवी.
मग काय करायचं बाबा?
हा.
काय करायचं रे बाबा, या बसा.
तुम्हाला मानलं पाहिजे खरं बाबा जुन्या माणसांना.
हा.
आमच्यासारखी तरणी थकली, पण तुम्ही माघारीच फिरा ना हो.
मग हा, आम्ही मागे वाडा मारायला राहतोय ना.
<laughs> तिकडे एक वाडा आहे का अजून?
आहे ना माझा वाडा पाठीमाग.
हा एक त्या मागं पण अजून ये बाई.
हा, माझा आहे ना पाठीमाग. हा आमच्या म्हाताऱ्याचा, तो खाली आता म्हणलं त्यांचा.
मग इथं कोण राहत नाही का आता?
इथं पोरं असतात, ती आता गेलीत, काल गेलीत.
अच्छा, आणि तुमचा मागं आहे का तिकडं?
हा.
आता हे गावापासून एवढं वरती अंतर आहे, जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे आणि सगळा चढच आहे.
हा.
वरती आता ना अक्षरशः घाम येतोय. मग तुम्ही रोज वरती ये जा कसं करता?
अगं, काय आता आंबोनाची बाचकीच दोर पोती डोक्याने आणायची. इथून आपल्या मंदिरावर.
डोक्यावनी?
हा, मग कशा.
आणि रोजचं लागणारं खाण्यापिण्याचं साहित्य?
सगळं आपलं आणायचं.
रोज?
रोज काय आणायचं?
हां, नाही नाही, मग आता हे दूध बीध?
रोजचं खाली जायचं.
मग तेच म्हणतोय मग.
रोजचं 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 ते.
मग ते कसं नेत आहो?
डोक्याने कसं काय कटक माळाव निवड त्या भाऊच्या दुकानाजवळ.
आता एक ठीक आहे, पण पावसा पाण्याचं सोपं आहे का?
पावसात बी जायचं.
आता उलटी खाली जाते.
आता खाली जायचं, आता वर कोण थांबायचं?
खाली जाते.
आपला पाऊस पडला, चारण चारण झाली की यायचं वर.
पाणी नसल्यावर. पावसा पाण्याचं, पाऊस झाला की आलं वर.
हो, एक दिवस ठीक आहे वरती येणं, आता वर येईपर्यंत मला घाम फुटलाय नको एवढा, आणि तुम्ही रोज खाली वर करीत आहे.
सवय लागली.
सवय लागली.
हा.
मग आता एवढं लांब तुम्ही राहताय, इकडं जनावरांचं बी आवडत नाही बे.
काय करायचं?
हा, मग आता आपल्या रानात वाघ बीघ असतो.
हा आहे की. मग त्या दिवशी काय खाली हे काय इथं खाली इथं त्यांच्या वाड्याच्या खाली ते पंचनामा बी केला की आपल्या फॉरेस्ट खात्याने.
वाघाने खाली होय.
हा.
मग तुमचं घर पण जवळच आहे, तुम्हाला बी वाटत नाही बे.
तर काय करायचं, भीती वाटली आणि काय झालं तरी तो काय सारखा आहे का आपल्या रानात? कधीतरी येणार फेरीला.
अहो नुसतं वाघ म्हणलं तरी माणूस घाबरतोय. मग तुम्ही काय बंदोबस्त करीत नाही त्याचा वय?
काय करायचं?
असं चुकून जर इकडं आला बिला तर?
आला तर मग काय करतोय तो आपल्याला तेव्हा? तसं काय करणार आहे तो? आपण त्याच्या वाट्या जायना म्हणजे आपल्याला काय करणार?
पण बी वाटतंच ना.
भ्याव वाटतं ते वाटतंच बघ.
पण एकट्या एकट्या माणसाला जर दुपार तिपारचा किंवा रातचारीचा इकडं आला,
माणसाला काय नाही करत. आता हे आपल्या जे सोडलेले आहेत ना ते फक्त आपल्या माणसाच्या जवळ येणार, नाही तर आपला रानटी वाघ जवळ येऊ शकत नाही.
पण तरी समोर इथला माणूस घाबरतोय ना.
मग माणूस घाबरतोच. काय नाही.
मग तुम्हाला बी आवडत नाही त्याचं.
काय जरी आहे तो.
तुम्ही का बसणं वरती इथं?
पहिल्यापासून आमचं वाड वडील पहिल्यापासूनच इथं.
हा ना.
हा, हे आत्ता जागा जमीन खाली घेतली आणि वाडं बांधलं, नाही तर पहिली सगळी लोक वरच होती डोंगरात,
मग पोराबारांची शाळा बिळा काय?
सगळी खाली.
मग इथून खाली जायचं रोज?
हा, रोज वरती यायचं.
रोज वरती यायचं. मग इथं का एवढा जीव गुतला तुमचा?
आता काय करायचं, जायचं कुठं खाली? खाली तरी आता खाली आता उन्हाळा आला की निघाला खाली. पाऊस आपलं वर जेवाय पाहिजे ना, चार चित्रा आल्याचं खाली नाही जमत.
मग गुरांसाठी वरती राहता?
मग काय,
किती गुरं आहेत आता?
आता गुरं आहेत 7, 8, 10.
मग फक्त गुरांसाठी तुम्ही वर राहताय, बाकी काय नाही?
हा, मग चरणी करता.
मग खाली चारा बिरा नाही होय?
खाली जर राहणार शेवटी आपल्याला एकातच घ्यावं लागते. हे वरती आलं की फारिस्ट मोकळं नाही.
हां हां हां, म्हणजे फक्त आपल्या गुरांना चारायला म्हणून आपलं वरती तुम्हाला व्यवस्था आहे म्हणून तुम्ही वर राहताय.
हां,
पण ठीक आहे गुरांसाठी, पण जीवाचं इबे आहे, रोजची पायपीट आहे वर खाली, केवढा तराशा.
काय करायचं,
मग बाकी शेतबीत
शेतबीत करायचं.
ते कुठं असते?
शेत आहे इकडून वरून, हे आपली वरकास रान आहे, भात आहे, खाली करायचं तिकडं खाली वैदवाडीला दापडीला करतो.
हां, अच्छा. मग इथं वरती काय पिकतं अजून?
वरती नाचणी भात, दुसरं काय विकायचं तर आता नाचणी काय डुकरं काय ठेवीत नाही, आता कोण करत नाही, फक्त आपलं भात करायचं.
मंडळी, अगदी क्षुल्लक गोष्टीवरून आत्महत्या करणारी आजकालची पिढी. मोबाईल दिला नाही म्हणून, प्रेमभंग झाला म्हणून अशा फालतू कारणांमुळे जीवन संपवणाऱ्या मुलांपेक्षा कितीतरी मोठं दुःख पचवलं या बाबांनी.
अर्धांगिनी प्रवास सोडून गेली, पोटी मूलबाळ नाही, तरीही जगण्याची उमेद सोडली नाही. भावाच्या मुलाला आपलं मूल मानून केवळ त्याच्या सुखासाठी जिवंत आहेत आज. यापेक्षा वाईट नशीब एखाद्या वैऱ्याचं सुद्धा नसावं असं म्हणतात. हे कूड काय असं केलंय? कारवीचं आहे का ह्यो?
नाही, कामटीचा, बांबूचा.
हे वाल्या कामटीचं केलं असेल ना त्यावेळेस?
हां.
पण ह्यातून काय चुकाट आतमध्ये येत नाही?
काय नाही.
आपण आयुष्यभर धडपडत असतो. ज्याच्याकडे 1 BHK आहे त्याला 2 BHK घेण्याची इच्छा असते. इथे मात्र चांगलं घर डोळ्यादेखत पडझड होताना बघावं लागतंय. इकडेही पडले बाबा.
पडले ना.
हा ना.
ते आता रचायचं, त्याला गच करायचं आता चिखलाने लिपून.
हा तुमचा वाडा आहे का?
हां.
हे पण कामटीचंच केलंय का?
हे कामटाचंच.
अजून कोण असतं घरात?
नाही कोण, मी एकटाच, माझी मंडळी वारली.
मग आता स्वयंपाकाचं कसं जमतं?
स्वयंपाक आपला करायचा हाताने, नाही तर मग इकडे ही पोरगी आहे, तिकडे जायचं जेवायला. दोडी.
नाही पण कसं आहे, आता रोज दोन टाइम त्रास द्यायचा म्हणलं बरे वाटत नाही ना.
मग करतो मी आपला हाताने, भात बीत घालायचा आपला.
हां.
काय करायचं.
पोरं बाळा कुठं असतात?
मूल नाही मला, पुतणी आहेत.
मंडळी गावा गेली?
मंडळी गेली त्याला झाले 7-8 वर्ष झाली.
ते काय नाही केलं?
आजारी.
जोडीदाराच्या विरहाच्या वेदना असह्य करणाऱ्या असतात. आजारपणातून बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण वरच्याच्या मनात काहीतरी वेगळंच होतं.
अहो, मरणाचा दवा पाणी करा, काय एक एक एकच केला, दवा पाणी केला, देव केला, नाही काय.
नाही, कसं होतं, तुमच्या लोकांचं आहे ना जास्त देवावर लय भरोसा असतो आणि तुम्ही दुसरं आहे ना अंगावर लय काढता. मग तसं एकटं एकटं वाटत नाही होय?
नाही काय, आता काय, आता संध्याकाळचं आपलं जेवलं गावलं की जायचं तिकडं पोरात.
हां. नाही, कसं आहे, आता कामात मन रमतं ठीक आहे, पण असं मोकळ्या वेळेला थोडंफार तरी ध्यान होतं ना. मग पोरं बाळा असती तर मग गोष्ट वेगळी होती, पोरांमध्ये मन रमून जातं.
हं, नाही. नाही, म्हणून नाही.
मग दुसरा काय उद्योग आता पोटा पाण्याचा?
मी तिकडे कामाला जातो, रुळ्याला असतो कामाला मी. इथं आता हे आता आलो, आता हे आपले जे आहे अशी 4-12 आपली फाटी घ्यायची, करायचं. आता 4 दिवसांनी जायचं. इथं शेत आपलं असलं तरी उगाच वरकाच जमीन, भात शेती नाही इथं.
हां, बर.
ह्याच्यात पहिल्याने लोक दूध घालीत नव्हती, रई वडायची, तूप काढायचं,
हां,
ते ताक करायचं, ताक आतला असतो लाकडी, त्याने वडायची.
अजून जपून ठेवले.
मग काय
आता काय त्यात?
आता काय नाही, आता मोकळे आहेत. आता काय दवा, आता फुटलं ते, आता काय दवा त्याच्यात राहिले.
फुटले? कुठं फुटले? चांगलं आहे की.
नाही आता हे काय, हे सर्व हे गेले.
हां, पिचकलं आहे ते.
हां, हे बघा हे सुद्धा.
मग पूर्वी ह्यात दूध बी दही बी ठेवायचा का?
हां,
मग एवढी गुरं होती त्यावेळेस.
पूर्वीचे आम्हाला कळत नसते तेव्हाच हे
ते पडलं की घर तुमचं पण इकडून.
ते पडले ते आता रचायचे त्या पावसात बिताड पडले ते.
जनावरांचं बी नाही वाटत
नाही नाही, पावसात त्या गच केला होता, ती घाण काढून टाकली त्याची, पॅक केलं होतं.
हा ना.
हा,
बाकी मग वाघ सोडून काय बाकी तर जनावर?
जनावर काय डुकरं दुसरं काय जाव.
मग घराला काय बियायचं
घराला आपल्या कशाचं आहे जाऊया?
नाही ना?
नाही, फक्त आपल्या सापाचं ब्या.
हां, इसोकाटा काय असेल तर.
हा,
आयुष्यभर कष्ट करून उभं केलेलं घर जेव्हा असं पडायला लागतं, त्यावेळी होणाऱ्या दुःखाचं वर्णन करायला शब्द अपुरे पडतात. पहिला वाडा असा मोठा होता का इकडून?
मोठा होता, पुढं घेतला,
मग ते जुना पाडला.
जुना पाडलं. पहिली गुरं शेरडे होती ना, बैल होती आवताची, ते सगळं बंद करून टाकलं आता.
म्हणजे शेळ्या गुरं आऊस सगळं बंद केलं.
आता काय, आता ट्रॅक्टर निघाल्यात, बैल बिल ओपन टाकले.
म्हणजे पहिला वाडा तो असेल केंबळाचा नसा.
केमळाचाच होता हे पत्र मी आता मागून टाकलं, सता जाई सुरीत झाले,
हा, मग तुमचा आई वडील दोघंही गेले.
वारले. आमचा वडील तर आम्हाला, मी बारीक कवा एवढा एवढा असताना वारले, मला कळत नाही वडील चुलते.
हां, मग कोण तुम्हाला आईनेच मोठं केलं का?
हां, आईनी बाबानी.
मग तुम्हाला नाही वाटलं का शाळा बिळा शिकावी?
पूर्वी कशाची शाळा आणि कशाचं काय, तेव्हा त्यांनी शाळेत घालवलंय का तेव्हा? तेव्हा गुरांच्या पाठीमागं दिले दांड का हातात की जावा गुरांच्या मागं, गेला गुरांच्या पाठीमागं, तिकडे शाळा.
तिकडे शाळा.
हा ना, आता माणसंच कमी होती काम करायला
आई वडील गेलेत शेताला, आपण हाय गुराच्या पाठीमागे.
आणि तेच बरं वाटतं.
तेव्हा ते वाटलं बरं, पण ते आत्ता कळायला लागलं ना. आता जर आपण एखादी गेलो, तुमच्यासारख्याला विचारलं, बाबा ते ही गाडी कोणची लावली, पाटी लावली, वाचा ना,
मला वाचता येते.
वाचता येते का? <laughs> म्हणजे आता असं आहे,
म्हणजे तुम्हालाही कळलं की बाबा शिकलो असतो तर बरं झालं असतं, परिस्थिती बदलली असती.
बदलली असती.
पण इथून पुढच्या पिढीने तरी शिकायला पाहिजे,
नाही आता सर्व, आता कोणी नाही, आताची सर्व पोरं शिक्षण.
कारण तुम्हाला कळलं, तुम्ही चटकं सोसलं की बाबा पुढचं काय अडचणी शाळा नाही शिकल्यामुळं, शाळा शिकल्यावर फायदा काय आहे तुम्हाला कळल्यामुळं पुढच्या पिढीला तुम्ही म्हटला शाळेत जावा.
14-15 वर्षे मार्केटला बैलासारखी गाडी ओढली, हातगाडी.
तुम्ही
हा
तो अंगात रग असेल
रग 40 आणि 45 बटाट्याची पिशवी टाकायची गाडी.
एका गाडी.
हा हातगाडी.
अरे बापरे, एकट्याने वाढायची,
आणि मग वाढायची बाजार, एकट्याने वाढायची. इथं पट्टा लाव.
त्याने काय त्रास नाही झाला? किती वर्ष गेलो तसं?
15 वर्ष केली
जिगीर म्हणली बाय तुम्हाला मग.
ताकद ना. आणि मी ती गाडी सटाकली माया बसून आणि पडली. पडली, हात निघाला होता, डायरेक्ट हात निघाला होता. मग तो बसावला आपल्या पैलवानाने, हा तुकारामांना.
हां,
आणि तशी मग पोरं बनली. आता अण्णा तुझं काम नाही, आपला गावाला
बंद केलं. हातपाय सुकायचं, सगळं सुकायचं.
सगळं सगळं
मग पाणी इकडे आहे का ते?
नाही. पाणी हे काय वर आहे, हा इकडून वर रस्ता आहे झाला तिकडे.
इकडून असं वर जायचं वय. बाबा बाबा. उत्सुकता म्हणून पिण्याच्या पाण्याचा शोध घेतला तेव्हा कळलं पाण्यासाठी किती वणवण करावी लागते ह्या लोकांना. ह्या इथं पिण्याच्या पाण्याची सोय आहे. छोटा झरा आहे, तिथं पाणी मिळतंय पिण्याचं. मंडळी, हे खरं नॅचरल आणि फिल्टर पाणी. तुम्ही किती ॲक्वा प्या, बिसलरी प्या, पण ह्या पाण्याची चव त्या बिसलरीला पण नाही आणि त्या ॲक्वाला पण नाही. मग आता हे जे बेट आहेत त्याचं काय करता?
या पर्याला द्यायची.
मग बांबू विकतो का तुम्ही सगळं?
हा ते हे हे सगळं आमच्या मामाचं आहे.
हां,
हे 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 आता आमच्या म्हातारीने हे एक लावले, हे लावलेले.
मग तेवढं तरी बरं आपलं उत्पन्न.
आता आमच्या मामाची जमीन बरीच आहे.
कधी एकदा मामू आहे मग? दरवर्षी?
नाही, 2-3 वर्षांनी.
मग? अच्छा.
दरवर्षी कसं काय, दरवर्षी नाही ना.
नाही आहेत का? मग ते व्यापारी इथे येऊन जातो का?
हा, ते आपलं ते गडी बिडी आणतो तोडून मग नेतात खाली इथे आपल्या देवळापाशी, तिथं गाडी येते भरायला.
हां, हां हां. सरकार दरबारी भरपूर फेऱ्या मारल्या, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी सगळ्यांनी मिळून श्रमदानातून बैलगाडीसाठी कच्चा रस्ता बनवला, कारण डोक्यावरचं ओझं कमी करायचं होतं.
रस्ता गेला होता तो, आता पावसाने गेला.
हां.
आता ह्या आडवाणी सगळा आम्ही रस्ता गेला होता, ते तिकडच्या दांडानीवर गाडी आणायचो. ते खाली वाडा आहे ना, नाही का वाडा, आपण वड्यातून अलीकडे आलो, त्या वाड्याच्या शेजारून वर रस्ता आणला होता.
हां, वरती गाडी यायची वय?
हा, बैलगाडी.
बैलगाडी
ही बैलगाडी आहे ना, हां हां.
हिकून ना, हे दिसतं असं बघा हे.
आता आम्ही ह्या दांडानीवर आणणार आहे रस्ता.
हा ना, मग तेच म्हणलं कमीत कमी तुम्ही सांगा की रस्त्याची आमची सोय व्हायला पाहिजे.
रस्ता मंजूर करीतच नाही तर आज करतो उद्या करतो अशीच म्हणतात. आता ह्या देवळाला लाईट आणत होती, त्याला आता 2-3 वर्ष झाली, अजून लाईट आली नाही.
तुमची अपेक्षा आहे रस्ता झाला पाहिजे वरती,
हा, रस्ता आणि पाण्याची सोयवरती कुठंतरी झालीच पाहिजे. विहीर.
कारण आता ठीक आहे, पण उन्हाळ्या दिवसाला इथं पाणी नाही काय नाही, मग तुम्हाला वाडा सोडून खाली जायला लागतं ना.
हां, पाणी आम्हाला इथं जरी आपली वस्ती राहिली, तर गुरं जरी गेली खाली तरी प्यायला पाणी आम्हाला खालूनच डोक्याने आणावं लागते. पाण्याची तेवढी विषयी सोय नाही ना.
मग तुम्ही वाडा बंद करून खाली जाता होय?
नाही, वस्ती आम्ही एक एक दोन दोन माणसावर राहतो ना.
मग तेव्हा तुम्हाला पाणी पिण्याचं काय?
तेव्हा मग आणायचं हे कुण्या पुढे तिकडं आहे पाणी, हे वर तर इथं वर पाणी आहे. आणि ते जर फोडून जर दिलं किंवा काय सरकारने मदत जर जरा केली तर होईल ना मग.
हां हां, पाण्याची आणि रस्त्याची सोय व्हायला पाहिजे आणि लाईट एक.
हा, आता आम्ही मतदान सुद्धा देताना तेच सांगतो ना की आमची जरावर काहीतरी सोय करा.
मग आता नवीन आमदार झालाय
झालाय तर मांडेकर झालाय, मग मतापुरती गोड बोलतात,
मांडेकर, मग तुम्ही त्यांना सांगायचं ना तुम्हाला मतदान केलंय आम्ही, रस्ता ना आम्हाला लाईट तरी आम्ही कमीत कमी दोन आम्ही.
करतो करतो. आता लाईट म्हणलं तर मग ती मंजूर झाली, मंजूर झाली, 2-3 वर्ष झाली, अजून कुठं लाईट बी नाही, काहीच नाही.
हां.
काय आहे तो.
मंडळी, पोटापाण्यासाठी घर सोडलं आणि रोजगारासाठी शहराकडे धाव घेतल्याने राहत्या घराची अशी अवस्था होऊन बसली आहे. अक्षरशः पत्र्यावर गवत उगवलंय आणि ते साफ करण्यासाठी सुद्धा माणसं नाहीत. गावं तर ओस पडली, परंतु अशा वाड्या वस्त्यासुद्धा ओस पडण्याच्या मार्गावर आहेत.
आपला देश महासत्ता होणार या आशेवर सामान्य जनता आहे. महासत्ता झाल्यावर आपल्याला काय मिळणार याचं उत्तर शोधत आहे ही माणसं. खरंच त्यांना उत्तर मिळेल?
आम्ही असं त्या रानावनातनं पाणी बिणी आणतोय, त्या आम्हाला पाऊल टाकताय ना, इतक्या गचपणात आम्हाला गुरजनावरं न्यायला लागतात, पाणी आणायला लागतंय. परत असं आजारी असलं तर इथून जाण्याची नीटवाणी सोय नाही आम्हाला. आणि तुम्ही आत्ताच सांगितलं ना की मला मोकळं येताना दम लागला. आता आम्ही आंबवान कसं खालून आणायचं, पाणी कसं चढवायचं, परत गुरव जनावरांना पाणी कसं पाजायचं, इथून आम्हाला वैरण काडी खाली न्यायला लागती.
आजी काय आणलंय माझ्यासाठी?
ताक आणलंय, ताक.
ताक? हेच खरं खाणं आहे.
असं ना.
तुम्ही तिकडं काही खा पुण्यातलं, 500 रुपयाची जरी मिठाई खाली हो ना तरी ह्याची सर नाही त्याला.
हा. हा.
वाघाचं भ्या वाटतं, रगड डुकरांचं भ्या वाटतं, वानरांचं भ्या वाटतं, जनावरांचं भ्या वाटतं, सगळं वाटतं. पण करायचं काय शेवट? आपलं काय दळण पाणी, असं तांदूळ पाणी, सगळं काय साहित्य बाजारात सगळं आणायचं म्हणल्यावर डोक्याने आणायला लागतं.
तुम्ही इथं कधी आला पण मग?
लई वर्ष झाली.
हा का? मग ते एवढ्या वरती डोंगरात यायचं कारण
काय कारण करायचं कारण तर मग काय करायचं आता, कुठं राहायचं?
मग आता इथं तुम्ही एकटं राहता, इकडे एक अन दोनच घर आहेत, वाघा बेगाचं बी वाटत नाही हवे?
नाही.